बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा शहराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. परंतु मागील अनेक वर्षांपासून सिंदखेड राजा येथील ऐतिहासिक अशा मोती तलावाच्या भिंतीवरती अनेक मोठमोठी झाडं झुडपं वाढली आहे. या झाडांच्या मुळांमुळे भिंतीमध्ये तडा गेलेला असून ही झाडं न काढल्यास भिंत लवकरच नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या तलावावरील संपूर्ण झाडे काढून घेण्याची मागणी अनेक वर्षांपासून करण्यात येत आहे. 21 मे 2022 रोजी अजितदादा पवार यांनी सिंदखेड राजा शहराला भेट दिली असता पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी झाडं काढण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्यापपर्यंत तरी भिंतीवरील झाडे समूळ नष्ट केलेली नाहीत. त्यामुळे हा ऐतिहासिक वारसा लवकरच नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याकडे पुरातत्व विभागाने लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीसाठी भूषण शेट्टे, सिंदखेड राजा.
आपण ऐतिहासिक मोती तलाव या भिंतीवर आपण उभे आहोत. राव जगदेवराव जाधव यांनी या भिंतीचं बांधकाम केलेलं आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा शहराला व शेतीला पाण्याची व्यवस्था व्हावी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून ही तत्कालीन हा तलावाचं बांधकाम झालेलं आहे. परंतु या ऐतिहासिक भिंतीवरती मोठमोठाले झाडं उगलेले आहेत, त्यामुळं ही भिंत आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. 21 मे रोजी 2022 रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शहराला भेट दिली होती. त्यावेळेस त्यांनी पुरातत्व विभागाला आदेश देऊन हे झाडं समूळ नष्ट करण्यासाठी सांगितलं होतं, परंतु अजून तरी या ठिकाणचे झाडं काढण्यात आलेले नाही. सुप्रियाताई सुळे असेल, डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब असतील व शहरातील इतर कार्यकर्ते यांनी सुद्धा याची मागणी केलेली आहे, परंतु अजून सुद्धा या तलावाच्या भिंतीवरील झाडं काढलेले नाही. त्यामुळे हा ऐतिहासिक वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मी सिंदखेड राजा शहर भाजपच्या वतीनं मी अशी शासनाला विनंती करतो की हे झाड आपण तात्काळ नष्ट करून येणाऱ्या पिढीला हा ऐतिहासिक वारसा जतन करावा अशी विनंती करतो.